श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी श्रीरामपूर जिल्हा स्वाभिमानी कृती समितीच्या वतीने 9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधत शहरातील महात्मा गांधी पुतळ्याजवळ श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी जेल भरो आंदोलन करण्यात आले. या दरम्यान श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी जेल भरो आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी जिल्हा कृती समितीसह श्रीरामपुरातील सर्वपक्षीय व सर्वधर्मीय नागरिक, व्यापाऱ्यांनी जेल भरो आंदोलनात उत्स्फूर्त प्रतिसाद घेऊन श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीचे निवेदन प्रातिनिधिक स्वरूपात श्रीरामपूर शहराचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना देण्यात आले असून श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी श्रीरामपुरातील जिल्हा प्रेमी नागरिकांकडून वेळोवेळी आंदोलने करण्यात येत असून राजकीय द्वेषापोटी श्रीरामपूर जिल्हा चा प्रश्न डावलला जात असून अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील यांनी श्रीरामपूर जिल्हा घोषित करून श्रीरामपूरकरांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी केली आहे.
निश्चितच याच्यामध्ये राजकारण आहे आणि एकंदरीत शिर्डीला अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय नेल्यामुळं श्रीरामपूरकरांची अशी धारणा झालेली आहे का विखे पाटील शिर्डी जिल्हा करतात का का अशी लोकांची धारणा झालेली आहे. परंतु खऱ्या अर्थानं पालकमंत्री हे एका तालुक्याचे नसून ते सबंध महाराष्ट्राचे सबंध तालुक्याचे आहे. तर त्यांना आम्हाला आमची या ठिकाणी विनंती आहे का श्रीरामपूर जिल्हा घोषित करून तुम्ही श्रीरामपूरकरांना न्याय द्यावा अशी या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो.
जे आपलं आंदोलन आहे त्याविषयी आपली काय मागणी आहे?
आमची या ठिकाणी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीने अशी मागणी आहे का अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून त्वरित श्रीरामपूर जिल्हा करावा. त्याच पद्धतीनं या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, सबजेल असेल, त्याच पद्धतीने जिल्हा रुग्णालय असेल, यासाठी 100 एकर जागा शासनाने त्वरित आरक्षित करावा अशी या ठिकाणी आमची स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीने मागणी आहे.
आज स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीने जेल भरो आंदोलन श्रीरामपूरमध्ये करण्यात आलेलं आहे. या जेल भरो आंदोलनाप्रसंगी पोलिसांनी आम्हाला अटक केलेली आहे. तर या आंदोलनाचे दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने विधानसभेच्या अगोदर श्रीरामपूर जिल्हा घोषित करावं. प्रभू रामचंद्राच्या नावाने एकमेव जिल्हा हा देशात होईल, तर याच्या एवढा अभिमानाची गोष्ट कोणतीच नाही. म्हणून हे सरकार राज्य आणि केंद्रातलं हे स्वतःला हिंदुत्ववादी सरकार म्हणून सातत्याने या लोकांना सांगत आहे आणि आम्हालासुद्धा ते पटतंय की बुवा हे सरकार हिंदुत्ववाद्यांचं आहे. जर असं असेल तर यांनी प्रभू रामचंद्राच्या नावाने असलेलं श्रीरामपूर तालुक्याचं नाव ते जिल्ह्यामध्ये रूपांतर करावं आणि श्रीरामपूरचं श्रीरामपूरला जिल्हा घोषित करावं. तसेच गेल्या अनेक वर्षापासून आम्ही स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने विविध आंदोलनं करून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम या ठिकाणी सातत्याने करत आलेलो आहे. याचीसुद्धा दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावं. आणि तसेच येत्या काही दिवसामध्ये जर आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आजी माजी महसूल मंत्रीचे जे कोणी पक्षाचे उमेदवार राहतील या ठिकाणी श्रीरामपूर त्यांना नाकारल्याशिवाय राहणार नाही. कारण या महसूल मंत्र्याच्या हातात आहे की ते की जिल्ह्याचं विभाजन करून कोणत्या तालुक्याचा जिल्हा म्हणून घोषित करायचे. कारण नगर जिल्हा भौगोलिक दृष्टिकोनाने सगळ्यात मोठा जिल्हा आहे. याचं आज न उद्या विभाजन होऊन कुठला तरी अजून एक जिल्हा करावाच लागणार आहे. तर श्रीरामपूर तालुका हा मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि सगळ्या दृष्टिकोनाने हा योग्य आहे. सर्व शासकीय कार्यालय या ठिकाणी आहे, म्हणून श्रीरामपूरच जिल्हा करण्यासाठी योग्य आहे. याची या दोन्ही महसूल मंत्र्यांनी लक्षात घ्यावं आणि त्याचा विचार करावा. असं न झाल्यास तर यांच्या पक्षाच्या उमेदवाराला श्रीरामपुरातील जनता नाकारणार आहे. आणि तसंच जर श्रीरामपुरातील बऱ्याचशा लोकांची अशी या ठिकाणी आमच्या आंदोलनाची दखल घेऊन श्रीरामपूरकरांची एक भावना झालेली आहे, श्रीरामपूरच्या हितासाठी तुम्ही सातत्याने प्रयत्न करत आहे, म्हणून जर या आजी माजी सत्ताधाऱ्यांनी जर श्रीरामपूर जिल्हा घोषित केला नाही तर स्वाभिमानी जिल्हा श्रीरामपूर कृती समितीचे उमेदवार एक स्वतंत्र असलं पाहिजे, त्याला श्रीरामपूरकर 100% निवडून देतील. आणि याच्या पलीकडे जर एकमत झालं नाही तर निवडणुकीवर बहिष्कार. एक तर स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीचा स्वतंत्र उमेदवार राहील, नाही तर निवडणुकीवर बहिष्कार. या दोन विषय या जनतेसमोर आहे.
या प्रसंगी भीमप्रहार न्यूज मराठीचे प्रतिनिधी संदीप जगताप यांनी घेतलेली काही क्षणचित्रे. बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.